Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया करूनच पेरणी करावी, कृषी अधिकाऱ्यांनी केली खोडकीड बाधित क्षेत्रात पाहणी. कृष्णाकाठी आगाप सोयाबीन घेतलेल्या शेतकऱ्यांना सध्या सोयाबीन पिकांवर खोडअळीचा प्रादुर्भाव लागल्याने शेतकरी वर्ग चिंतेत सापडला आहे. पावसाची वाट न पाहता काही शेतकऱ्यांनी आगाप सोयाबीन हे पीक घेतले होते. त्यानंतर मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, त्याची उगवण देखील चांगली झाली. त्यानंतर हवामानातील बदलामुळे कधी ऊन, पाऊस, ढगाळ वातावरणामुळे खोडअळीने डोके वर काढले आहे. त्यावर योग्य ती औषध फवारणी करण्यात येत आहे. दरम्यान amanapur येथे कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी खोडकीड बाधित आगाप सोयाबीनची पाहणी केली. यावेळी त्यांनी बीज प्रक्रियेचे महत्त्व शेतकऱ्यांना बांधावर जाऊन समजावून सांगितले. शहरी भाग amanapur येथील प्रगतिशील शेतकरी महादेव साळुंके यांच्या सोयाबीन शिवारास मंडळ कृषी अधिकारी पलूस संजय कुमार खारगे, कृषी पर्यवेक्षक उदय दौंड व गीतांजली रक्ते, कृषी सहाय्यक संतोष चव्हाण यांनी भेट देऊन खोडकीड नियंत्रण व पीक व्यवस्थापन याविषयी मार्गदर्शन केले.
मी एस टी खारगे, मंडल कृषी अधिकारी पलूस, सर्व शेतकऱ्यांना कृषी विभागातर्फे एक आवाहन करतोय. आपण जर भुईमूग किंवा सोयाबीनची पेरणी करत असाल तर बीज प्रक्रिया केल्याशिवाय कोणत्याही प्रकारची पेरणी किंवा टोकन करू नये. कारण जर आपण बीज प्रक्रिया केली नाही तर आपल्या पिकावर रोग आणि किडीचा प्रादुर्भाव होऊन आपलं पीक हातचं जाण्याची शक्यता आहे. तरी आपण बीज प्रक्रिया करण्यासाठी तीन प्रकारच्या बीज प्रक्रिया करणं आवश्यक आहे. त्यामध्ये बुरशीनाशक, दोन नंबरला कीटकनाशक आणि तीन नंबरला जैविक कीटनाशक, जैविक कीट नियंत्रण यांची बीज प्रक्रिया करणं आवश्यक आहे. यामध्ये बुरशीनाशकासाठी आपल्याकडं थायरम ह्या बुरशीनाशकाचा दर किलोला तीन अडीच ते तीन ग्राम याप्रमाणे जर वापर करून त्याची जर बीज प्रक्रिया केली तर जमिनीमधून जे बुरशीनाशकाद्वारे जे आपल्या मुळावर मूळ कुजव्या किंवा खोड कुजव्या हे रोग येतात ते येणार नाहीत. त्यानंतर कीटकनाशकासाठी गावचो किंवा क्रुझर यामध्ये इमिडाक्लोप्रिड किंवा थायोमिथॉक्झाम ह्या कीटकनाशकाची जर आपण बीज प्रक्रिया केली तर आपणाला आपण पीक पेरल्यापासून किंवा टोकन केल्यापासून जवळजवळ वीस ते पंचवीस दिवसापर्यंत कुठल्याही प्रकारचा किडीचा प्रादुर्भाव आपल्या पिकावर होत नाही. तर त्यासाठी सर्वांनी अशा प्रकारे कीटकनाशकाची सुद्धा आपण बीज प्रक्रिया करणं आवश्यक आहे. आणि त्यानंतर तिसरी बीज प्रक्रिया म्हणजे जैविक, जैविकमध्ये रायझोबियम आणि पी एस बी. रायझोबियममुळं जर आपण बीज प्रक्रिया केली बियाणावर जर, तर हवेमधील नत्र त्या गाठ्या ती शोषून घेतात आणि नत्राची गरज भागवतात. त्यानंतर पी एस बी जे स्फुरद विरघळणारे जे जीवाणू आहेत ते आपल्या जमिनीमध्ये आपण जे रास-, रासायनिक खतं दिलं जातात किंवा सुपर फॉस्फेट दिलं जातं त्याचं विघटन केलं जातं. विघटन झाल्यानंतरच आपल्या जमिनीतील मुळं ती शोषू शकतात आणि ते आपल्या पिकाला चांगल्या प्रकारचं लागू पडते. अशा प्रकारे जर आपण बीज प्रक्रिया केली तर अतिशय चांगल्या प्रकारचं उत्पन्न येऊ शकतं. ज्यांनी बीज प्रक्रिया केली नसेल आणि अशा प्रकारे जर खोडकिडीचा जर प्रादुर्भाव झाला असेल तर त्यांनी कोराजन सारख्या कीटकनाशकाची फवारणी एक दहा ते पंधरा दिवसाच्या आत करावी असं मी कृषी विभागाच्या वतीनं आवाहन करतो. आणि पर-, पुन्हा एकदा एक सांगतो की कुठल्याही प्रकारची बीज प्रक्रिया केल्याशिवाय पेरणी किंवा अथवा टोकणी करू नये. नमस्कार.